घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण श्री लक्ष्मी enterprises, flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
पंढरपूर तालुक्यातील लक्ष्मी टाकळी येथे दिनांक 4 फेब्रुवारी रोजी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या निधीतून होणाऱ्या विविध विकास कामाचे भूमिपूजन मंगळवेढा बाजार समितीचे माजी सभापती सोमनाथ आवताडे यांच्या हस्ते पार पडले. टाकळीचे माजी सरपंच बापूसाहेब कदम यांनी टाकळी गावठाण व नवीन प्लॉट एरिया, महात्मा फुले नगर या भागातील रस्ते, लाईट, ड्रेनेज तसेच ओपन स्पेस विकास, मंदिर, सभामंडप अशा विविध कामांसाठी आमदार समाधान आवताडे यांच्याकडे पाठपुरावा केला होता. या भागातील लोकांची गेल्या 25 वर्षापासून ही मागणी होती. त्याला सकारात्मक प्रतिसाद देत आमदार समाधान आवताडे यांनी आपल्या आमदार निधीतून या भागातील 1 कोटी 10 लाख रुपये किमतीच्या विकास कामांना भरघोस निधी दिला आहे. या विकास कामांचा शुभारंभ व भूमिपूजन मंगळवेढा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सोमनाथ आवताडे यांच्या हस्ते झाले. त्यावेळी टाकळीचे माजी सरपंच बापूसाहेब कदम, सचिन वाकळे, माऊली माने देशमुख, सुरेश भोसले, बाळासाहेब खपाले, समाधान देठे, संतोष डोंगरे, सारंग महामुनी, जितेंद्र बनसोडे, संतोष व्यवहारे, सुमित खटावकर यांच्यासह परिसरातील ग्रामस्थ, महिला, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. गेल्या 25 वर्षांपासून आम्ही प्रत्येक लोकप्रतिनिधीकडे या कामाची मागणी करत आलो आहोत. मात्र आमदार समाधान आवताडे हे फक्त अडीच वर्षे आमदार असताना आमची मागणी तातडीने मान्य केली व कामाला सुरुवात देखील केली. त्याबद्दल आम्ही आमदार समाधान आवताडे यांना धन्यवाद देतो, अशा प्रतिक्रिया स्थानिक रहिवासी महिला पुरुषांनी दिल्या आहेत.
आज या ठिकाणी माननीय आमदार समाधानदादा आवताडे यांच्या प्रयत्नातून आणि यांच्या स्थानिक विकास निधीतून आज लक्ष्मी टाकळी गावामध्ये विविध विकास कामाचं उद्घाटन सकाळपासून या ठिकाणी संपन्न होतं आहे आणि झालं आहे, हे आज या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. जवळजवळ आमदार साहेबांच्या प्रयत्नातून 1 कोटी 2 लाखाच्या कामाचं आज या ठिकाणी रस्ते असतील, ड्रेनेज असेल, सभामंडप असेल, विविध विकास कामाचं उद्घाटन या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी जिम असेल, अशा विविध विकास कामाचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झाले, हे आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
एखाद्या ग्रामपंचायतला निधी देताना काही मर्यादा असतात, परंतु 1 कोटीपेक्षा जास्त रकमेचे निधी ह्या ग्रामपंचायतला आलेला आहे. काय विशेष प्रेम आहे का टाकळीवर आमदार साहेबांचं?
आज या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की आमदार साहेबाचं निश्चितच या ठिकाणी लक्ष्मी टाकळी गावावर म्हणजे जास्त प्रेम आहे, हे आज या ठिकाणी मी सांगू इच्छितो. परंतु आपण या ठिकाणी बघत असाल, गेल्या अनेक वर्षापासूनचा बॅकलॉग असेल, 20 ते 25 वर्षापासूनचा बॅकलॉग असेल, ह्या आमदार साहेबांनी जवळजवळ 2 ते 2.5 वर्षाच्या ह्या 3 वर्षाच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पंढरपूर असेल, मंगळवेढा असेल, या दोन्ही तालुक्यात आपण आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, आपण देखील याचा थोडा खाली जाऊन या ठिकाणी थोडा एक म्हणजे बघावं, 100% आपल्याला देखील या ठिकाणी निश्चितपणाने दिसेल. मोठ्या प्रमाणात कामं या ठिकाणी आमदार साहेबांच्या माध्यमातून प्रत्येक ग्रामीण भागामध्ये या ठिकाणी झालेले आपल्याला या ठिकाणी दिसतील, हे मी सांगू इच्छितो.
टाकळी ग्रामपंचायत जे आहे ते नगरपंचायतमध्ये वर्ग करण्याचा बऱ्याच दिवसापासूनची टाकळीकरांची मागणी आहे आणि सगळ्या राजकीय पातळीवरनं त्याचे प्रयत्न सुद्धा चालू आहेत. या प्रश्नावर काय सांगाल, कुठपर्यंत आलेलं आहे ते?
या बाबतीत मला जास्त माहिती नाही, परंतु आपल्या माध्यमातून आत्ता मला समजलं. निश्चितच या ठिकाणी लोकांची या ठिकाणी मागणी असेल तर 100% आमदार साहेबांच्या माध्यमातून ते देखील या ठिकाणी होईल, हे मी आपल्याला सांगू इच्छितो.
झालेले जे कामाचे उद्घाटन आहे ती कशा प्रकारे गतीनं होतील आणि किती दिवसात पूर्ण होतील काम?
आता या ठिकाणी या कामाचं उद्घाटन झालं आहे. निश्चितच उद्यापासून या ठिकाणी, उद्या परवापासून या कामाची सुरुवात होईल आणि थोड्याच दिवसामध्ये, एक महिनाभरामध्ये हे सर्व कामं या ठिकाणी मार्गी लागतील, हे देखील सांगू इच्छितो.
तर ठिकठिकाणी उद्घाटन करताना काही नागरिक असतील, ग्रामस्थ असतील, त्यांनी विविध अजून काही तुमच्याकडे मागण्या केलेल्या आहेत. आमदार साहेबांकडून अपेक्षा वरचेवर वाढत चाललेली आहेत, तर कसं बघता याच्याकडे तुम्ही?
2 ते 2.5 वर्षामध्ये आमदार साहेबांनी एवढी कामं या ठिकाणी मार्गी लावलीत, लोकांच्या अपेक्षा 100% या ठिकाणी निश्चितच आमदार साहेबाकडून अपेक्षा द्या, कामं व्हायला लागलीत म्हणून आमदार साहेबाकडून लोकांच्या अपेक्षा द्या. उद्घाटन करत असताना या ठिकाणी माता भगिनी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आपण देखील होता, माता भगिनींनी सुद्धा या ठिकाणी अनेक कामं त्या ठिकाणी गेल्यानंतर सांगितले, त्यांनी आमदार साहेबांचा आभार देखील त्या ठिकाणी मांडलं.
अनेक कामं असतील ते सुद्धा व्हायची. त्या ठिकाणी गेल्यानंतर महात्मा फुले नगरमध्ये त्या ठिकाणी माता भगिनी सांगितलं ओपन स्पेसमध्ये तो आपल्या माध्यमातून डेव्हलप करावा, जेणेकरून तो भाग त्या ठिकाणी ओपन स्पेस डेव्हलप झाल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना बसण्याची, एखादा कार्यक्रम घेण्याची किंवा चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी उठण्या बसण्यासाठी त्यांना त्या ठिकाणी सोय होईल व त्या ठिकाणी ते डेव्हलप होईल, या दृष्टिकोनातून त्यांनी मागणी केली. निश्चितच त्याला देखील आमदार साहेबाच्या माध्यमातून निधी पडेल हे देखील मी सांगू इच्छितो.
पंढरपूर शहराला लागून जसं टाकळी गाव आहे तशी बरीचशी गावं अजून आहेत पंढरपूर शहराला लागून आपल्या मतदारसंघात येतात. त्या गावातल्या विकासासंदर्भात काय नियोजन केलेलं आहे का किंवा काही कामं मंजूर झालेली आहेत का?
आपण या ठिकाणी जसं पंढरपूर शहरालगत आपण सांगितलं टाकळ्या असेल किंवा अनेक या ठिकाणी गाव आहे ते त्याचं देखील आपण मला आता या ठिकाणी माझ्यापाशी तो हे म्हणजे निधीचं हे नाही, 100% त्या ठिकाणी देखील आमदार साहेबाच्या माध्यमातून भरपूर प्रमाणात निधी गेला आहे. मी पुढं या ठिकाणी आपल्याला तो देखील निधी किती आला आहे हे देखील मी पुढच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो.
ड्रेनेज आहेत, कोणाचे सभामंडप आहेत, कोणाची जिम व्यायामशाळा आहे, सर्व जी या लोकांच्या DP आहेत, लोकांचे लाईटचे काय ही होते तो बी प्रश्न बऱ्यापैकी सॉल्व केलेला आहे दादांनी. आणि बऱ्यापैकी निधी चांगल्या पद्धतीने लोकांच्या अपेक्षाप्रमाणे जरा प्रश्न सॉल्व होत चालले आहेत सगळे. आणि नाही काय रस्त्याचे असे प्रश्न होते की बाबा 20-20 वर्षे रस्ते झाले नाहीत, त्याचे आता रस्ते पूर्ण झालेत. लोकांना शाळेला जाणे येण्यासाठी रस्ते नव्हते की काय नव्हतं, त्या पद्धतीनं आता चांगल्या पद्धतीने खडीकरण, चांगले मुरुमीकरणाचे रस्ते चांगल्या पद्धतीनं झाले गेलेले आहेत. तरी आता पद्धतीनं आणखी आता काय जे आता मी उद्घाटन केलेले आहे ते आता कॉन्क्रीट आहेत, काय खडीकरणाचे आहेत, सगळ्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं आमदार साहेबाचं आमच्यावर लक्ष पूर्ण आहे. व्यवस्थित असंच प्रेम त्यांची बी राहावे, आम्ही बी लोकांपर्यंत जाऊन सगळ्या पद्धतीची कामं चांगली मार्गी लावू, हेच.
साधारण किती लोकसंख्या या भागातली आहे, ज्या टाकळी परिसरातली, की ज्या लोकसंख्या एवढ्या लोकांना याचा फायदा झाला?
टोटल 13,000 लोकसंख्या आहे. ह्या कसं झालेलं आहे की आम्हाला लगेच असल्यामुळं ही नवीन वसाहत जी आहे आणि गावठाण असं सर्व लोकसंख्येचं गाव आमचं जवळजवळ 13,000 लोकसंख्या आहे आमची.
13,000 लोकांना याचा फायदा झाला.
हां, 13,000 लोकांना फायदा दिलेला आहे.
साधारणतः या भागात 90 सालापासून आम्ही राहिला आहे आणि या भागातली जवळजवळ 25,000 लोकसंख्या आहे, पैकी 13,000 मतदार आहे. माजी सदस्य या नात्यानं बराच काय अनुभव जमेला आहे. आमचे माजी सरपंच बापूसाहेब माझ्या मते 15 वर्षापूर्वी सरपंच होते, त्यांच्या वस्तीलासुद्धा जायला रस्ता नव्हता आणि ते आता माझ्या मते ह्या पंचवार्षिकला दादांच्या मागं उभा आहेत आणि त्यांच्या वस्तीचा रस्ता प्राथमिक पहिल्या क्रमांकानं त्यांनी तो प्राधान्याने दादांनी त्यांना दिला कदम वस्तीला रस्ता नव्हता, देठे वस्तीलाही रस्ता नव्हता. वास्तविकता 25 वर्षाच्या काळात आम्ही जे पाहिले या भागात, त्या भागात भयंकर दुर्मिळ असे काम झालं आणि नानाच्या पार्टीमधून नानाची पार्टी इथं आणली आम्ही आणि त्यावेळेस खऱ्या अर्थानं विकासाला सुरुवात झाली. आणि नाना गेल्यानंतर प्रश्न पडला की आम्ही जायचं कुठं, परंतु हे लक्षात आलं की आमच्या मागं दादासारखा आधारवड आहे. दादांचा स्वभावच मुळात गाय कोणाची का असं नाही, पण वासरू आपलं पिलं पाहिजे अशा स्वभावाचे दादा, ते आम्ही त्यांच्याजवळ गेल्यानंतर लक्षात आलं. आज दादांनी ह्या भागात बऱ्यापैकी जवळजवळ नानाच्या विकासावरही कडी केली आणि आमच्या कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवलं आहे. या निमित्तानं मी तुम्हाला सांगतोय, इथं बरेच रस्त्याची कामं असो, आत्ताच 2 कोटी रुपयाची कामं प्रस्तावित आणि झालेली आहेत, प्रस्तावित बी आहेत, 1 कोटीचे 1 कोटीचे झालेले आहेत. आणि ह्या कामाच्या निमित्तानं, उद्घाटनाच्या निमित्तानं सभापती महोदय आलेत आणि आम्ही हे उद्घाटन केलं आहे. लोकांच्या विश्वासात पात्र आहे. वास्तविकता आता थांबायची गरज नाही. दादांची क्रेज निर्माण झाली आहे आणि दादा कुठल्या पक्षाचे त्याला महत्त्व नाही, तर दादांच्याकडं बघून आणि दादांच्या स्वभावाकडं बघून आणि निश्चयाकडं बघून आज दादांच्या मागं ही जनता उभी आहे. आणि या निमित्तानं मी सांगतो, एक ही लिहून आणलं होतं एक, तर दादा कसे आहेत हे सांगण्याचं आमचं प्राथमिक हे आहे. हार्टली कॉंग्रॅच्युलेशन आमदार समाधान दादा. सामाजिक सेवेचा ध्यास उराशी बाळगणारे दादा तुम्ही, संघर्षावर मात करून परिश्रमाला जिंकणारे दादा तुम्ही, स्पर्धेवर मात करून संविधानात प्रवेश करणारे दादा तुम्ही, या पुरोगामी विचारांचे मातीचे खरे भूमिपुत्र दादा तुम्ही, यश संपादन करून जीवन सार्थक करणारे दादा तुम्ही, आई वडिलांचा दिमागदार स्वाभिमान दादा तुम्ही, शून्यातून विश्व निर्माण करणारे आणि विश्व गाठणारे दादा तुम्ही. दादा, आपल्या कामाच्या दांडगा अनुभवामुळे आपण मंत्री व्हावे ही सदिच्छा आहे टाकळीकरांची.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.